वाटायला लागला ते. आताच आपले उपमुख्यमंत्री महोदय म्हणाले की लाडक्या बहिणीच्या बद्दलचा विरोध आहे का? अध्यक्ष महाराज, आम्हाला बिलकुल अजिबात नाही. आम आम्ही आमच्या जाहीरनाम्यात लिहिलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही एकतीसशे रुपये आम्ही लाडक्या बहिणीला देऊ अशा पद्धतीचं आमच्या जाहीरनाम्यात लिहिलं होतं. यांनी सांगितलं होतं की एकवीसशे रुपये देऊ. एकवीसशे रुपये देण्याच्या जागी हे पंधराशे पंधराशेच्या पेक्षा आता पाचशेवर आले. यांनी वेगळ्या वेगळ्या काही त्याच्यात सांगितलं की इतका लाभ भेटलेला आहे, तो लाभ भेटलेला आहे. पहिले काय या सरकारला दिसलं नव्हतं, हे सरकारमध्येच होते. ज्यावेळेस यांनी घोषणा केली पंधराशे रुपयाची त्यावेळेस हे सरकारमध्येच होते, तेच वित्तमंत्री होते, ते आता एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते. मग तुम्ही सत सत्तेत असताना तुम्हाला राज्याच्या तिजोरीत काय भार पडणार आहे काय नाही, मग तुम्ही पंधराशे रुपये दिले, पंधराशेच्या जागी आता पाचशेवर काय आलेत? आमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही एकवीसशे रुपयेच दिले पाहिजेत, हे मागणी आमची आहे या ठिकाणी अध्यक्ष महाराज. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी बसून जे बोललं त्याला आमची भूमिका मी मांडली अध्यक्ष महाराज.